Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. नवी मुंबईतील खारघर परिसरात रविवारी रात्री तीन मुखवटाधारी नराधमांनी गोळीबार करून अकरा लाखांहून अधिक रुपयांचे दागिने लुटले. नवी मुंबईतील खारघर परिसरातील सेक्टर पस्तीस मध्ये रविवारी रात्री दहा वाजता ही घटना घडली आहे. त्यांनी दुकानातील कर्मचाऱ्यांना धमकावून सोन्याचे दागिने लुटले. मोटरसायकलवरून पळून जात असताना त्यांनी हवेत दोन गोळ्या झाडल्या. माहिती मिळताच खारघर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून सध्या तपास सुरू आहे. दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही घटना कैद झाली आहे. काळे कपडे परिधान करून आणि रिव्हॉल्व्हर घेऊन तिघांनी दुकानात प्रवेश केला. कर्मचाऱ्यांना धमकावलं, मारहाण करून अकरा पूर्णांक ऐंशी लाख रुपयांचे दागिने लुटले. तीन मिनिटात त्यांनी चार ते पाच गोळ्या झाडल्या, मात्र कोणीही जखमी झाला नाही. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटील, नवी मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.